पण आज तुमच्या आशीर्वादानं जबाबदारी मिळाली. आज पाचव्यांदा आमदार झालो. आज मंत्री म्हणून काम करण्याची जबाबदारी मिळाली. मला सुनील मोरे पाटील सांगत होती की ते पोलीस वगैरे असं तसं असतं, पण शेवटी मला एक माहित आहे की या गोष्टी आज आहेत, उद्या नाही आहे. आज मंत्रीपद आज आहे, उद्या नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे डोक्यात या गोष्टी जाऊन द्यायच्या नाहीत, हे माझं अगदी स्पष्ट मत आहे. आणि पोलिसांचं प्रोटेक्शन कुणाला लागतं? जे काही चुकीचं करत असतात त्यांना. आपण कुठं चुकीचं काही केलेलं नाही, कुणाचं काही काढून घेतलेलं नाही, कुणाचं काही लाटलेलं नाही किंवा कुठं काय आपण चोऱ्या माऱ्या किंवा काही असं काही केलेलं नाही. ते आपल्याला प्रोटेक्शन पाहिजे. तरी म्हणजे त्यांनी आधी प्रशासनानं दोन गाड्या दिल्या होत्या, मी दोन्ही पाठवून दिल्या. मग मला कलेक्टर साहेब आपल्या आधीचे जे आहेत, त्यांचा फोन आला की अहो म्हणले आमदार साहेब, एक गाडी तरी राहू दे मागं, ते आम्हाला प्रॉब्लेम होतो, तुम्ही आता फिरणार, लोक येणार. मग म्हटलं साहेब ठीक आहे, म्हटलं ती गाडी घेतो. ती गाडी म्हटलं मागं ठेवायची, म्हटलं पुढं नाही गेली पाहिजे. ती पुढे गेली की त्यांचा जो सायरन सुरू झाला की गावात सगळे मला शिव्या देणार की कालपर्यंत बाबा असे एकटे फिरायचे, आता भोंगा वाजवत फिरतात. तर अजिबात पुढं गाडी नाही, माझ्या मागं गाडी ठेवतो म्हटलं, तुम्ही म्हणताय म्हणून एक गाडी ठेवतो, पण म्हटलं गावामध्ये कुठेही सायरन वाजवायचा नाही. हे त्यांना आल्या आल्या पोलिसांना सूचना दिल्या की अजिबात साताऱ्यामध्ये आणि माझ्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठेही गाडीचा सायरन लावायचा नाही आणि कुठेही लोकांना त्रास. कारण आता मला माहित आहे ना, आता आपण सिग्नलला कुठेही उभा असलो ट्रॅफिकमध्ये, तो भोंगा मागं वाजत आला की आपल्याला वैताग येतो. आपल्याला ज्यावेळेला एवढं कळतंय की आपल्याला वैताग येतो, तर दुसऱ्यांना कसं वाटत असेल, ह्याचा विचार आपण केला पाहिजे की आपल्यावरनं दुसऱ्याचं पण आपण हे केलं पाहिजे की शेजारी असणाऱ्या माणसाला कसं वाटत असेल. फक्त मी आमदाराचा मंत्री झालो म्हणजे मी काही करू शकतो असं नाही. त्यामुळे नक्कीच ते जेवढं मला माझ्या लोकांमध्ये आता हे सगळं सुनील पाटलांनी सांगितलं ते ठीक आहे, मंत्री झाले झाले, लातूरचं आता पालकमंत्री केलं वगैरे, पण शेवटी लक्षात ठेवा, मी सातारकरच आहे, मी कुठं जाणार नाही.